नमस्कार मंडळी. मंडळी, संतोष देशमुख यांचा खून होऊन जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले. त्यानंतर जे आरोपी आहेत ते अद्यापही काही फरार आहेत, ते सापडत सुद्धा नाहीत. आणि मुख्यतः जो महत्त्वाचा मुद्दा होता तो विष्णू चाटे यांचा मोबाईल. विष्णू चाटे याचा मोबाईल सापडत नाही. काल सी सी टी व्हीसुद्धा समोर आलेले होते. सी सी टी व्हीचे काही व्हिडिओसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते आणि मध्ये विष्णू चाटे असेल, सुदर्शन घुले, सुदर्शन सांगळे, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार अशा पद्धतीचे सर्व आम्ही आरोपी त्या ठिकाणी उपस्थित होते, त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसले होते. परंतु या व्हिडिओची शहानिशा केली गेली नाही. एस I टीच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचा निर्णय हा घेण्यात आला नाही किंवा कोर्टाला सुद्धा ते पटवून देऊ शकले नाही. आणि काल आज जवळपास त्याची काही सुनावणीसुद्धा होती, परंतु सुनावणीच्या माध्यमातून एस I टीच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचा निर्णय किंवा माहिती देण्यात आली नाही. नेमकं कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि विष्णू चाटे याचा मोबाईल का महत्त्वाचा आहे हे सुद्धा थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून आहे, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले, परंतु जे मारेकरी आहेत ते कृष्णा आंधळे अद्यापही सापडला नाही. कुठे गायब आहे बिचारा माहीत नाही, काय झालं तेही माहीत नाही. एस I T असताना, सी I D असताना सी I D असताना आणि स्थानिक पोलीस असताना याचा मात्र शोध लागत नाही. हा चाणक्य आहे, पळून जाण्यासाठी किंवा लपण्यासाठी मोठा विद्वान आहे असं पद्धतीनं सी I डीच्या माध्यमातून, एस I टीच्या माध्यमातून आणि काही स्थानिक पोलीस येतं आणि काही त्याचे जवळचे मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले. आता जर असा चाणक्य माणूस जर असेल कृष्णा आंधळे तर त्याला सापडणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तर केसचा मुद्दा जो आहे तो तिथूनच सुरू होणार आहे. परत परत काही दिवस जातील, परत तेच विषय येतील आणि परत तिथूनच मांडणी सुरू होईल. आता त्याचबरोबर विष्णू चाटे विष्णू चाटे याचा मोबाईल सापडत नाही, कारण तर याच मोबाईलवरती वाल्मिक कराड असतील, वाल्मिक कराडच्या माध्यमातून जे संतोष देशमुख यांचा जे खून झाला होता किंवा त्याच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे खून झाला होता, याच मोबाईलहून, या विष्णू चाटेच्या मोबाईलहून वाल्मिक कराड यांनी तो व्हिडिओ रेकॉर्ड पाहिला होता आणि काही बोलले सुद्धा होते, काही धमक्यासुद्धा त्या ठिकाणी देण्यात आल्या होत्या आणि खंडणीचं प्रकरण असेल ते सुद्धा याच्यातूनच घडलं होतं. असा तो मोबाईल होता. मोबाईल महत्त्वाचा असणार आहे. मोबाईल जोपर्यंत सापडत नाही ते पुरावेसुद्धा सापडणार नाहीत. त्याच्यावर विषयावरती परत एकदा आपण विषय घेणार आहोत. परंतु महत्त्वाचं म्हणजे आता ज्या पद्धतीने सी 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 टी व्हीमध्ये काल व्हिडिओ व्हायरल झाले होते, मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते यामध्ये जे सर्व आरोपी होते त्या ठिकाणी होते. मी परत सांगतोय, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे आणि महेश केदार आणि वाल्मिक कराड अशा पद्धतीचे सर्व आरोपी त्या सी सी टी व्हीमध्ये होते. परंतु सी सी टी व्हीमध्ये असल्यानंतर सुद्धा कोणत्याच प्रकारची एस I टीच्या माध्यमातून माहिती देण्यात आली नाही. आणि ज्या पद्धतीने आज त्यांची जी काही विचारपूस झालेली आहे त्या माध्यमातून जे कोर्ट आहे त्या कोर्टाला मागणी करणं अपेक्षित होतं आणि काहीतरी पुरावे आम्हाला सापडलेले सी I डीचे सी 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 टी व्हीचे जे पुरावे आहेत मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि त्याची शहानिशा करण्याकरता आम्हाला परत जे वाल्मिक कराड आहे त्यांची जी कोठडी आहे ती आम्हाला वाढून पाहिजे आहे, अशा पद्धतीचं एस I टीच्या माध्यमातून मागणी व्हायला पाहिजे होती. परंतु तो वाचवण्याचा प्रयत्न कुठेतरी स्पष्ट दिसत आहे. असा असताना सुद्धा मागणी केली जात नाही किंवा जे आरोपी आहेत ते कुठेतरी फरार आहेत आणि कृष्णा आंधळे अद्यापही सापडला नाही. बरेच काही प्रश्न निर्माण झालेले, कदाचित कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे अशा शंका सुद्धा निर्माण झालेल्या आहेत. यामध्ये मोठे आका, लहाने आका, लहाने आका कदाचित आहे अशा जर केसेस चालले असतील किंवा कारवाई जर चाललेली असतील तर वाल्मिक कराड हे निश्चितच बाहेर येऊ शकतात. यामध्ये कोणत्याही प्रकारची दुमत नाही असं तरी वाटते आत्ताच्या परिस्थितीतून. त्याचबरोबर मोठ्या आकाला तर काही पकडण्याचं काही कारणच नाही, कारण तर लहान आका आल्यानंतर मोठ्या आकाला काही संबंध नाही. आणि मोबाईल मोबाईल जर सापडला, आता मला सांगा एखादा चोराने जर मोबाईल सापडला किंवा हरपला तर तो मोबाईल लगेच पोलीस अधिकारी असतील, त्या ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी असतील, लगेच ते शोधून आणतात. एखादं पाकिट जरी मारलं तर ते लगेच शोधून आणतात. आणि कालचंच प्रकरण घ्या ना, त्या हिरोच्या घरात कोणीतरी एक आरोपी घुसला होता सैफ अली खान याच्या घरात आणि तो आरोपी लगेच हजर झाला दुसऱ्या दिवशी, त्याला पकडून आणलं. परंतु आज जवळपास चाळीस पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर सुद्धा पकडला जात नाही. जे आरोपी आहे आंधळे ते सुद्धा सापडल्या जात नाही, कृष्णा आंधळे ते सुद्धा सापडल्या जात नाही. आणि जे मोबाईलचं लोकेशन आहे, मोबाईलचं लोकेशन सापडणं काही अवघड नाही. आजकाल टेक्निकल गोष्टी आहेत, टावरमध्ये जर गेलं तर कोणता व्यक्ती कुठे गेला हे सर्व दिसते, परंतु मोबाईल सापडत नाही. ही एक मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. मोबाईल जर सापडला तर निश्चितच लहान आका असतील, मोठी आका असतील आणि ती C C T V footage त्याच्यातून सगळं काही उघड होणार आहे. परंतु कदाचित कोणीतरी वाचवण्याचा प्रयत्न निश्चितच केला जात आहे. आता हे नेमकं कोण प्रयत्न करत आहे आणि कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला जात आहे याविषयी तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.